ज्या ज्या ठिकाणी बहुजन समाजाच्या लोकांना फायदा होत असेल त्या त्या ठिकाणी असा विरोध करण्याची ही यांची जी शैली आहे ही फार जुनी शैली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हटलं म्हणजे अशा बहुजन समाजाच्या विचारवंताला विरोध करण्यासाठी बहुजन समाजाच्याच मुलांच्या खांद्यावर बंदूक ठेवून हे ते निशाणा साधत असतात. हे आतापर्यंत महा गांधींच्या खुनापासून तर काल परवा काल झालेल्या हल्ल्यापर्यंत ही सारखी स्ट्रॅटेजी ज्या विचारधारेची आहे ती विचारधारा आज कुठे आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक नावाचे लोक आहेत ज्यांना ज्यांचं नाव शिवाजी आहे, कोणाचं नाव संभाजी आहे, तर प्रत्येक ठिकाणी जाऊन तुम्ही त्यांना तसं करणार आहे का? त्याच्यामुळे मुळात प्रश्न असा आहे की संभाजी ब्रिगेड हे नाव आहे आणि सं त्याच्या संभाजी महाराजाची अवहेलना झाली, संभाजी महाराजांचा अपमान झाला, हेच म्हणणं मुळात चुकीचं आहे. चुकीचं म्हणण्यापेक्षा हे केवळ लोकांना दाखवण्यासाठी दिलेले एक कारण आहे.
मित्रांनो, आवाज इंडियावर आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये एक ज्वलंत घटना घडलेली आहे आणि ती घटना अशा पद्धतीने आहे की संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष माननीय प्रवीणदादा गायकवाड अक्कलकोट येथे एका कार्यक्रमाला जात असताना त्यांच्यावर काही असामाजिक तत्वांनी ज्या पद्धतीने शाहीफेक केली आणि ही साई शाहीफेक नसून त्यांच्यावर जीवघेणा प्रयत्नच होता आणि यासाठी पूर्ण महाराष्ट्रभरातून जे आहेत प्रतिक्रिया येत आहेत. आमच्यासोबत Nagpur मधून मराठा सेवा संघाचे जे वरिष्ठ कार्यकर्ते आहेत ते आमच्यासोबत जोडलेले आहेत, दिलीप सर. मी यांच्याकडून यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ इच्छितो की कशा पद्धतीनं सर ह्या घटनेकडे पाहत आहेत आणि ज्या पद्धतीने जी घटना झालेली आहे त्यावर प्रशासन मात्र का गप्प आहे आणि प्रशासनाची काय भूमिका आहे. सर, सर्वात आधी स्वागत आपलं आणि आपण या घटनेकडे कशा पद्धतीने पाहता, काय आपली प्रतिक्रिया असेल?
जय जिजाऊ. काल म संभाजी ब्रिगेडचे नेते प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो जीवघेणा हल्ला झाला त्याचा सर्वप्रथम मी मराठा सेवा संघातर्फे तीव्र निषेध व्यक्त करतो. आता ही घटना का झाली याच्यामागे जर आपण थोडंफार गेलं तर मराठा सेवा संघाच्या विचारातून संभाजी ब्रिगेडची स्थापना झालेली आहे आणि संभाजी ब्रिगेड जे आहे ते मराठा सेवा संघाचेच म्हणजेच शाहू फुले आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांची जी विचारधारा आहे, जी विचारधारा आपल्या संविधानामध्ये दिलेली आहे, न्याय, बंधुता, स्वतंत्रता, या ज्या ह्या विचारधारेला ज्यांचा सक्त विरोध आहे, किंबहुना हजारो वर्षापासून ते विरोध करत आलेले आहे, अशाच प्रवृत्तीने तो हल्ला केलेला आहे. आणि ह्या गेल्या अनेक वर्षापासून प्रवीणदादा गायकवाड जे आहे हे शाहू फुले आंबेडकरांचे विचारच केवळ समाजामध्ये पोहोचत आहे अशातला भाग नाही, तर त्यासोबतच म्हणजे सामाजिक आणि राजकीय कामा कार्यासोबत ते त्यांनी अनेक लोकांना रोजगार दिले, अनेक लोकांना परदेशामध्ये व्यवसाय स्थापन करण्यासाठी आर्थिक मदत दिली, अनेक व्यवसाय करा परदेशात जाऊन व्यवसाय कसा स्थापन करावा याचं एक मार्गदर्शन दिलं आणि याच्यामुळे हजारो बहुजन युवकांना याचा फायदा झालेला आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी बहुजन समाजाच्या लोकांना फायदा होत असेल त्या त्या ठिकाणी असा विरोध करण्याची ही यांची जी शैली आहे ही फार जुनी शैली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हटलं म्हणजे अशा बहुजन समाजाच्या विचारवंताला विरोध करण्यासाठी बहुजन समाजाच्याच मुलांच्या खांद्यावर बंदूक ठेवून हे ते निशाणा साधत असतात. हे आतापर्यंत महा गांधींच्या खुनापासून तर काल परवा काल झालेल्या हल्ल्यापर्यंत ही सारखी स्ट्रॅटेजी ज्या विचारधारेची आहे ती विचारधारा आज कुठे आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे. कालपर्यंत जी विचारधारा छुपी होती ती आज तीच विचारधारा आज समाजासमोर खुलेआम येऊन हे काम करत आहे. तर याचा बहुजन समाजातील युवकांनी याचा विचार करायला पाहिजे की आज जो काही हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये जे लोक अटक करण्यात आलेले आहे असं म्हणतात, पण ती अटकसुद्धा ती ही आहे, आज अटक झाली संध्याकाळपर्यंत त्यांचा कदाचित जामीनही होऊन जाईल, हे आपण अनेक प्रकरणामध्ये पाहिलेलं आहे. आणि जे झालेले आहे ते बहुतेक बहुजन समाजातीलच मुलं आहे. आज त्यांचं भविष्य काय आहे? उद्या कायदा आपलं काम करेलच आणि उद्या कायद्याप्रमाणे जर त्यांना शिक्षा झाली तर जे बहुजन समाजाचे मुलं एका बहुजन समाजाच्या नेत्याच्या अंगावर हल्ला करतात आणि त्याचा परिणाम म्हणून जर उद्या जर त्यांना काही सजा झाली तर त्याच्यामध्ये नुकसान कोणाचं आहे? त्या बहुजन समाजामधले जे काही मुलं त्या प्रकरणामध्ये अडकतील त्या त्यांच्या कोणाला लहान मुलं असतील, कोणाला मोठं मुलं असतील, आई असेल, वडील असेल, तर त्याच्यासोबत त्यांच्या संपूर्ण समाजाचं सुद्धा परिवाराचं सुद्धा तेवढंच नुकसान आहे. हे जिथपर्यंत आमच्या बहुजन समाजातील तरुण समजून घेणार नाही आणि आपण कोणत्या विचारधारेसोबत आहोत की ज्या विचारधारामुळे आपलं, आपल्या परिवाराचं, आपल्या समाजाचं नुकसान होऊन राहिलं की आपला फायदा होऊन राहिला, हे जोपर्यंत आपल्या बहुजन समाजातील तरुण समजून घेणार नाहीत तोपर्यंत ह्या अशाच प्रकारचे हल्ले बहुजन समाजाच्या विचारवंतांवर, बहुजन समाजाच्याच लोकांकडून हल्ले होत राहणार आहे आणि सरकार यामध्ये काही करणार नाही. यामधला जो प्रमुख आरोपी आहे तो परू तो जो प्रमुख आरोपी आहे हा सुद्धा याची पार्श्वभूमी जी आहे ही सुद्धा त्याची क्रिमिनल म्हणजे क्रिमिनल ॲक्टिव्हिटीजमध्ये गुंतलेला आहे.
ॲक्टिव्हिटी. हम्म.
त्याला एअरपोर्टवर पकडण्यात आलं होतं.
हम्म.
असं म्हणतात की त्याच्या भावाचा सुद्धा त्यांनी खून केलेला आहे, त्या प्रकरणात सुद्धा तो सजा.
हम्म.
जर अशा पद्धतीचे लोक आज सत्तेमध्ये असलेल्या लोकांसोबत जर दिसत असतील, त्यांच्यासोबत पण मग याला दोष कोणाला द्यायचा?
हम्म. हम्म. हम्म.
तर आज सत्तेचं हे काम आहे की आपण कोणाला समोर करत आहोत, कोणाला नाही.
हम्म.
या समाजामध्ये आज प्रश्न असा निर्माण झालेला आहे, या महाराष्ट्राचा जो शाहू फुले आंबेडकराचा पुरोगामी महाराष्ट्र म्हणून संपूर्ण देशामध्ये ज्याचं नाव होतं, जी जी गोष्ट महाराष्ट्र करत होता त्याचं उदाहरण घेऊन बाकीचे रा बा बाकीचे राज्य त्याप्रमाणे वागत होते, आज उलटं झालेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आज लोक म्हणायला लागले आहे की आज महाराष्ट्रासारखा पुरोगामी महाराष्ट्राचा उद्या गायपट्टा तो होणार नाही.
हम्म. अ, नक्कीच सर. अ, प सर परंतु जर आपण ह्या घटनेकडे पाहतो तर आपल्याला असं लक्षात येतं की अम, ह्या गुन्हेगाराचे म्हणजे आपल्याला आरोपी म्हणता येईल सध्या, ह्या आरोपीचे अनेक भाजपच्या नेत्यांसोबत फोटोज आहेत. अ, अगदी चंद्रशेखर बावनकुळे साहेबांसोबत त्याचे फोटो आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. तो भाजपचा सक्रिय पदाधिकारी आहे आणि अशा स्थितीमध्ये अ, आपल्याला न्याय भेटेल अशी अपेक्षा आहे का? कारण जर आपण बघितलं घटनाकडे तर घटना फक्त ही होती की छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने एकेरी अ, त्यां- त्यांचा उल्लेख आहे संघटनेमध्ये, हा विरोध करत त्यांनी हे पूर्ण प्रकरण केलेलं आहे. परंतु आपल्याला अपेक्षा आहे की यामध्ये अ, प्रवीणदादा गायकवाडांवर जो जीव गेला हल्ला झालेला आहे याच्यामध्ये आपल्याला न्याय भेटेल, किती आपल्याला याची अ, म्हणजे उमेद आहे?
सर्वात पहिले आपल्याला हे पाहावं लागेल की हल्ल्याचं कारण त्यांनी, हल्ला करणाऱ्यांनी हल्ल्याचं कारण काय दिलेलं आहे.
हम्म.
हल्ल्याचं कारण हे दिलेलं आहे की तुमच्या ज्या संघटनेचं नाव आहे ते संभाजी आहे, छत्रपती संभाजी महाराज वगैरे असं असायला पाहिजे.
हम्म. हम्म.
परंतु त्यांना हे माहीत नाही कोणत्याही संघटनेमध्ये संभाजी महाराजांचं किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जर एखाद्या संघटना असली, एखाद्या सोसायटीचं नाव असलं तर त्याला छत्रपती हे असं नाव दे त्या संघटनेला देता येत नाही, ती त्यांची अवहेलना होईल, त्या महापुरुषाची अवहेलना होईल.
हम्म. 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 हम्म.
राहिला त्याच्यानंतरचा एक दुसरा प्रश्न की ज्या कुणाचं एखाद्याचं एक नाव आहे, अनेक नाव महाराष्ट्रामध्ये अनेक नावाचे लोक आहेत ज्यांना ज्यांचं नाव शिवाजी आहे, कोणाचं नाव संभाजी आहे, तर प्रत्येक ठिकाणी जाऊन तुम्ही त्यांना तसं करणार आहे का?
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे मुळात प्रश्न असा आहे की संभाजी ब्रिगेड हे नाव आहे आणि सं त्याच्या संभाजी महाराजाची अवहेलना झाली, संभाजी महाराजांचा अपमान झाला, हेच म्हणणं मुळात चुकीचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
चुकीचं म्हणण्यापेक्षा हे केवळ लोकांना दाखवण्यासाठी दिलेले एक कारण आहे.
हम्म.
त्याच्या मागे मुख्य भूमिका ही आहे जी संभाजी ब्रिगेड जी शाहू फुले आंबेडकरांचे विचार लोकांपर्यंत पोहोचून राहिलेली आहे, त्याच्यामुळे समाजामध्ये गेल्या पंचवीस तीस वर्षापासून मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड जे काम करून राहिलेलं आहे, त्याच्यामुळे समाजामध्ये एक म्हणजे एक नोटीस करण्याला एक परिवर्तन आलेले आहे.
हम्म. हम्म. हम्म.
अनेक कार्यकर्ते, अनेक लोक तयार झालेले आहे. मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडमुळे वक्ते तयार झाले, मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडमुळे लेखक तयार झाले, कवी तयार झालेले आहे, नाट्यकर्मी तयार झालेले आहे. आणि या सर्वांमुळे जी एक विचारधारा होती, ज्या विचारधाराचे लेखक, ज्या विचारधाराचे नाट्यकर्मी, ज्या विचारधाराचे कवी, जे आजपर्यंत शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, मासाहेब जिजाऊ, बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज हे एवढी जे पुरोगामी विचाराचे जे लोक होते त्यांची बदनामीच करण्याचं काम केलेलं आहे. त्यांनी आतापर्यंतचा तो रेकॉर्ड पाहून घ्यावा. आजपर्यंत संभाजी ब्रिगेडची स्थापना होतपर्यंत भा महाराष्ट्रातल्या जनतेला संभाजी महाराज हे माहीत नव्हते. किंबहुना मी असं म्हणेल, जेवढे केवढे माहीत होते तर त्यात त्यांची बदनामीच केलेली होती. संभाजी ब्रिगेड ही अशी एक संघटना आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांनी म संभाजी महाराजांचा खरा इतिहास जो आहे तो ज लोकांसमोर आणला.
बरोबर.
छत्रपती संभाजी महाराजांनी वयाच्या चौदाव्या वर्षी बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहिला. त्यांनी चौदाव्या वर्षी त्यांना अनेक भाषा अवगत होत्या, इंग्रजीसह. हे मराठा सेवा संघाने संभाजी ब्रिगेडनी लोकांच्या समोर आणला आणि हेच त्यांना नको आहे. हे ज्यांना नको आहे त्यांनी ते अशा प्रकारचे हल्ले करतच राहतील. अगोदरही झालेले आहे, कलबुर्गीपासून अनेकांचे जीवसुद्धा गेलेले आहे, हे झालेले आणि पुढे सुद्धा होणार आहे.
हम्म. हम्म.
आणि पुढे जर सुद्धा समजा जर याला जर आळा घालत नसतील तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राचं स्वरूप काय राहील याचा राज्यकर्त्यांनी विचार करायला पाहिजे.
हम्म.
आणि आता तुमचा जो प्रश्न आहे की <clears throat> अनेक सत्ता सत्तेत असलेले अनेक काही नेत्यांसोबत त्यांचे फोटो आहे.
नेत्यांसोबत.
आता सोशल मीडिया वगैरे असल्यामुळे सर्व माहीतच पडतं, आता तुम्ही काही लपवू शकत नाही.
बरोबर.
पण त्याचा तो का होता, कशासाठी होता, त्याला त्याच्या त्या त्याला किती त्याच्या गुन्ह्यावर किती पांघरून घालणार आहे याचं उत्तर त्या त्या नेत्यांनी द्यावं अशी आम्हाला अपेक्षा आहे.
हम्म. सर, एक प्रश्न आपल्याकडे नेहमीच उरतो की जसं प्रवीणदादा गायकवाडांवर जो हल्ला झाला आणि तो अतिशय त्याचा निषेधच करायला हवा, परंतु जेव्हा सोलापूरकर आणि कोरटकर सारखे व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या बद्दल आक्षेपार्ह बोलतात किंवा असे वक्तव्य करतात तेव्हा ह्या संघटना कुठे जातात? तेव्हा ह्या संघटना रस्त्यावर येऊन त्यांचा निषेध सुद्धा व्यक्त करत नाही आणि निषेध तर सोडा की एक अ म्हणजे अ आणि ब शब्द सुद्धा निघत नाही. त्या अशा संघटनांना तुम्ही काय म्हणाल सर?
नाही नाही मुळात मुळात ह्या संघटना जी आहे यांची एक वैचारिक बैठक ज्याला म्हणतो, जे आपण ज्याला आपण शाहू फुले आंबेडकर आणि ज्या विचाराला समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्य, लोकशाही, संविधान ह्या ज्या गोष्टी ज्यांना नको आहेत अशा विचारधारेच्या लोकांनी बहुजन समाजाच्या युवकांना भ्रमित केलेलं आहे आणि अनेक बहुतांशी बहुजन समाजाच्या लोकांना आपला मूळ इतिहास किती गौरवशाली होता आणि आज आपण कोणत्या परिस्थितीत आहोत याचं भान नाही शैक्षणिकदृष्ट्या, आणि ते अतिशय पद्धतशीरपणे हे संपवण्यात आलेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे शिक्षण व्यवस्था जरी जरी प्रत्येक गावखेड्यामध्ये जरी शाळा गेल्या, शिक्षणाची व्यवस्था झाली, तरी जे समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्य, संविधान, लोकशाही हे काय आहे हे शिक्षणाच्या द्वारे बहुजन समाजापर्यंत जाऊन न देण्याचं व्यवस्थित षडयंत्र ह्या देशामध्ये करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे जे काही या घटनेमध्ये जे काही लोक झालेले आहे ते त्यांना ते भ्रमित झालेले आहे, परंतु त्याच्या मागे एक मोठी शक्ती आहे. ती ही शक्ती आहे ज्या शक्तीला शाहू फुले आंबेडकरांच्या चे विचार मान्य नाही अशी संघटना आहे. आणि <clears throat> आता तुमचा प्रश्न असा राहिला की त्यावेळेस का नव्हते बोलत, कारण त्यांना भ्रमितच केलेलं आहे. माझा माझे तोच प्रश्न आहे ना की छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी झाली या महाराष्ट्रामध्ये, म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊंची एकदम अतिशय खालच्या पातळीवर बदनामी झालेली आहे. एका पुस्तकामध्ये ते जे काही लिहिलेलं आहे त्याचं मटेरियल कोणी दिलं, काय दिलं हे सर्व महाराष्ट्रातल्या लोकांना माहीत आहे. हां, शाहू महाराज, फुले मा फुले सर्व लोकांची बदनामी या या याच्यात झालेली आहे. आणि आता आताचं जर पाहिला तुम्ही तर गेल्या दीड दोन महिन्यापासून जर पाहिला छत्रपती शिवाजी महाराज आणि मा जिजाऊंची बदनामी तर करण्याची म्हणजे त्या विचारधारेच्या लो चे जे लोक आहे त्यांची ते एक कॉम्पिटिशन लागल्यासारखी झालेली आहे. एवढं सर्व असताना म्हणजे महाराष्ट्र Nagpur मध्ये कोरटकर सारखा माणूस हा जो अतिशय कमी बुद्धीचा असलेला व्यक्ती हा तो जर अशी बदनामी करत असेल हा आणि त्याच्यानंतरही जर त्याच्यावर कारवाई होत नसेल तर महाराष्ट्रामध्ये आता पुरोगामी विचाराच्या लोकांनी कसं करावं हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि आता जो तुम जो आता जो काल परवा आता जो कायदा आलेला आहे जनसुरक्षा कायदा, आता जर तुम्ही बघितलं तर जनसुरक्षा कायद्याचा हा तर ताबडतोब आता ह्या या लोकांवर अप्लाय व्हायला पाहिजे, इमिजिएटली आत्ता अप्लाय व्हायला पाहिजे.
जनसुरक्षा हा, कारण हे अराजक तत्व आहेत,
अराजक तत्व आहे. त्यांनी त्यांनी एका व्यक्तीच्या हत्येचा प्रयत्न केलेला आहे. जो व्यक्ती संविधानाबद्दल बोलतो, जो व्यक्ती लोकशाहीबद्दल बोलतो त्याच्यावर हल्ला केला तर हा जनसुरक्षेचा पहिला गुन्हा Nagpur आत म्हणजे इथे नो महाराष्ट्रात नोंद व्हायला पाहिजे, पण ते तसं होणार नाही.
महाराष्ट्रात नक्कीच.
आणि तसं जर पाहिलं तर जनसुरक्षा कायदा याच्याबद्दल जर बोलायचं झालं तर जे संविधान खुलेआम फाडत आहे, जे संविधानाला मानत नाही, जे म्हणतात की या देशामध्ये आम्हाला संविधान नको, मनु म म्हणजे मनुचं राष्ट्र पाहिजे, हां म्हणजे ते मनूंनी लिहिलेली काय ते हां मनुस्मृती या देशाचा संविधान आहे, लोकशाही मानायला तयार नाही, अशा लोकांवर ताबडतोब
हम्म म्हणत हम्म मनुस्मृती. हम्म हम्म अशा पद्धतीनं कारवाई झाली.
या या जनसुरक्षा याच्याखाली अटक करायला पाहिजे त्यांना, पण ते होणार नाही.
बरोबर.
हा कायदा फक्त आणि फक्त जे समाजामध्ये लोक समाजा सामाजिक जागृती करणं करत आहे, जे लोक मानवतेचं बोलणार आहे, जे लोक सरकारला प्रश्न विचारणार आहे, त्यांच्यासाठी हा कायदा आणलेला आहे.
नक्कीच ज्या पद्धतीनं प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो जीवघेणा हल्ला झाला त्याचा संपूर्ण महाराष्ट्रातून निषेध व्यक्त होतच आहे. आपल्यासारख्या तमाम ज्या संघटना आहेत, ज्या सामाजिक संघटना आहेत, ज्या संविधानाचं आणि लोक जागृत करण्याचं काम करत आहेत, त्या सर्वच संघटनांकडून पूर्ण महाराष्ट्रातून विरोध होत आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक पुस्तक आहे क्रांती आणि प्रतिक्रांती, तर हा क्रांती आणि प्रतिक्रांतीचा काम चाललेला आहे आणि बुद्धापासून तर आत्तापर्यंतच्या कालखंडापर्यंत हे आम्ही बघत आहोत. सरांनी ज्या पद्धतीनं आम्हाला सांगितलं की ह्या ह्या लोकांना जर विचार मान्य नसले तर ते लोकांची हत्यासुद्धा करून टाकतात, काही लोकांचे यांनी जीवसुद्धा घेतलेले आहेत. तर हे असं होतच राहील, कारण हा इतिहास राहिलेला आहे. परंतु आपण किती सावध आहोत आणि सरकार याच्यावर काय ॲक्शन घेते हे मात्र आपल्याला पाहण्यात नक्कीच भविष्यात मिळेल. आपल्यासोबत होते दिलीप दादा, यांनी खूप स्पष्ट पद्धतीने निषेध व्यक्त करून आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. आपण या प्रतिक्रियेबद्दल आपले काय विचार आहेत कमेंट बॉक्समध्ये नक्की प्रतिक्रिया द्यावी. तेव्हापर्यंत धन्यवाद.